वाव, काय मस्त आहे. तर ही आमच्या गावची पातलदेवी नदी आहे आणि ती उन्हाळ्यात कशी आहे ना त्याची पण माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला ती पण दाखवेन. आणि आता माहिती का हिला पूर्ण असा प्रवाह आलाय, हिच्यामध्ये काही जरी टाकलं तरी असं वाप-, वापस जाईल. आणि आम्ही ना इथे लॉकडाऊन मध्ये बायका इथे कपडे धुवायला यायच्या, आता कोणच येत नाही कारण खूप पाऊस आहे. जसा पाऊस कमी होईल तसा इथे लोक कपडे धुवायला येत, येऊ शकतात. आणि एवढा एवढा या नदीला प्रवाह आलाय की ना इकडच्या दगड्या पण दिसत नाही, कारण इथे दगड्या पण असतात खूप साऱ्या, जिथे बायका कपडे धुवायच्या. आणि ह्याच्यामध्ये ना खेकडे पण दिसतात छोटे छोटे, आणि ते खुबे असतात ना जे काही लोक खातात ते पण ह्याच्यामध्ये भेटतात. पण आता खूपच जास्त पाणी आहे म्हणून भेटणार नाही. आणि, अं, मुंबईला काही लोक नाही का मेनिक्युअर आणि पेडिक्युअर करतात, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये पाय टाकतात, मग ते फिश असतात ते येतात, ते फिश सुद्धा ह्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये पाय टाकलं तर नैसर्गिक निसर्ग निसर्गरित्या ज्या फिश असतात ना ते ह्याच्यामध्ये भेटतात, जे आपल्या पायाला, अं, साफ करतात ते याच्यामध्ये आहेत. कधी ह्याच्यात पाणी कमी झालं तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. आता हे दिसू शकत नाही कारण आता जास्तच पाणी आहे, पण असं, अं, तुम्हाला ह्याच्या नदी नदीमध्ये ते मासे असतात, त्याला काय बोलतात, मळवे मासे, मळवे मासे बोलतात त्याला. तर ते मी कधीतरी दाखवेन. तर असं म्हणजे आता एवढा पाऊस नाही, छोटा छोटा पाऊस आहे, पण कालपासून एवढा पाऊस आहे ना गावामध्ये, मी सांगू शकत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला आता पातलदेवी दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, ही आता जरी, अ, सुकलेली असेल तरी पावसामध्ये इथे पाणी आल्यावर पूर्ण अशी नदी बनून जाते. मग गावातल्या बायका इथे कपडे वगैरे धुवायला येतात आणि तेव्हा ती जागा खूप ब्युटिफुल दिसते. आणि आपण ती जेव्हा आपण पावसामध्ये इथे येऊ गणपतीमध्ये तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता अशीच आहे उन्हामध्ये. आणि आता आपण इथून तर कालच मी गावी आलेली आणि कालपासून आणि त्याच्या आधी आधीच्या दिवसापासून मी जेव्हा बाबांना विचारलं तेव्हा समजलं की खूप दिवसापासून गावाला खूप जोरात पाऊस पडत आहे आणि अजून चाललाच आहे. ट्वेंटी फोर आवर्स पाऊस चालूच आहे, अजिबात थांबला नाही जो पाऊस आला आहे तो. तर आता थोडासा कमी झाला आहे म्हणून मी बाहेर आली आहे तुम्हाला दाखवायला की काय हाल आहे पावसाचा. बघूया काय काय भरलं आहे ते. पण खूपच जास्त पाऊस आहे, कपडे पण सुकत नाही आहेत. आणि आम्ही ब्लेस्ड आहे की आमच्या इथे जास्त पाणी साचत नाही, कारण की आमचं गाव थोडं डोंगरावर आहे. आणि मी जिथे मुंबईला गोरेगावमध्ये राहते तिथे पण असं आमचा डोंगराळ भागातच जरासा आहे म्हणून तिथे पण पाणी साचत नाही, तिथे पण वाहून जातं म्हणून आमच्याकडे डुबत नाही. पण खूप ठिकाणी मुंबईच्या इथे पण खूप ठिकाणी असं डुबून गेलं असं समजलं आहे. तर तुम्हाला दाखवतो किती सुंदर दिसते पावसातून. बघू शकता इथे काच आहे. जे असे दारू वगैरे पितात ते इथेच असं टाकून जातात आणि मग नंतरला कोणत्या माणसाच्या किंवा जनावराच्या पायात घुसतात ते. आपला परिसर आपणच स्वच्छ ठेवला पाहिजे, पण घाण करणारी लोक पण खूप असतात. आता एवढा मुसळधार पाऊस नाही, पण जेव्हा येईल तेव्हा मी दाखवेन. म्हणजे सकाळपासून होता, खूप होता, खूप कालपासून. आता थोडंसं कमी झालंय म्हणून आले, नाही तर आईबाबांनी बाहेर पण नसतं पाठवलं. नेचर बघू शकता तुम्ही. एवढा पण पाऊस नाही. फोनची भीती वाटते यार. वेट अ मिनिट, छत्री जरा साईडला ठेवते आणि ह्याचा फोटो काढायचा आहे.
सांगायची गरज आहे का?
<laughs> तूच बोललास ना फोटो काढायचा. तर हा नदीला जायचा रस्ता आहे आमच्या.
पाणी बघा किती स्वच्छ आहे. चिखलामध्ये पाय रुततात. ह्या रस्त्याने आता आम्ही आलो, आता आम्ही पातलदेवी नदीच्या इथे जा जातोय. बापरे, किती नदीला हे आलाय, ओसंडून वाहते.
करून तुला फोन करून.
मी मस्त आता नदीमध्ये पाय टाकलेत, मस्त थंड थंड वाटतंय. पहिले ते मासे होते छोटे छोटे, आता जास्त पाऊस आहे ना म्हणून नाही आहेत. दाखवेन मी तुम्हाला कधी. पाणी बघू शकता किती फास्ट. तर आता आम्ही घरी चाललोय, आमचं काम झालेलं आहे इकडचं. जे नदीवर बघायला आलेलं बस झाले, आता घरी घरी चाललोय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय. बघू शकता आता जास्त पाऊस आलाय आम्ही घरी आल्यावर.
ते आले बा.
आणि इथे येतात आराम करायला, पाऊस येतो तर.
पाचशे. माझ ते नाही लवकर.
म्हशी आता चरून आल्यात, आरामात आरामात येतात एक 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 एक.
दार बंद कर रे. परागतात ती मध्ये येऊन. जेवढा उघडला तेवढा आला.
बघू शकता पाऊस वापस आलेला आहे एकदम जोराचा, जसा होता दोन तीन दिवसापासून ना बाबा.
दरवाजा बंद केला.
हे ला- हे लाईन लाईन कसलं आहे? लाईन कसलं आहे? मला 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 आणि तो.